मी पुरुषोत्तम awarepatil, आपण बघताय रोखठोक. मित्रो, अंधश्रद्धा निर्मूलन समितीच्या कार्यकर्त्यांना किंवा समाजातल्या वैज्ञानिक दृष्टिकोन बाळगणाऱ्या अनेक तरुणांना किंवा अनेक कार्यकर्त्यांना, लोकांना ह्या सोशल मीडियावर येणाऱ्या ज्या अंधश्रद्धांच्या प्रकाराचे व्हिडिओ असतात, काही पोस्ट असतात, या व्हिडिओंना आणि पोस्टना अत्यंत समर्पक असं उत्तर वारंवार द्यावं लागतं. अनेकदा असे व्हिडिओ असतात की जे व्हिडिओ किंवा ज्या पोस्ट 10 वर्षापूर्वी, 5 वर्षापूर्वी, 2 वर्षापूर्वी आलेल्या असतात, व्हायरल झालेल्या असतात आणि आपण त्याला समर्पक उत्तर दिलेलं असते आणि आपण ते विसरलेलो पण असतो. परंतु सोशल मीडिया आहे, दरवर्षी व्हॉट्सअप, फेसबुक त्याची आठवण करून देते, कोणीतरी शेअर केलं तर पुन्हा ते वर येते आणि पुन्हा मग आपल्या सगळ्यांच्या वेगवेगळ्या ग्रुपमधून अशी विचारणा होते की सर याचं काय आहे, हा व्हिडिओ असा असा आहे, हा चमत्कार असा असा आहे, हा आमच्यासमोर झाला आहे पण आम्हाला त्याचं समर्पक उत्तर देता येत नाही. यासाठी आपण सजग असलं पाहिजे, कारण लोक कशालाही बळी पडतात. काल परवाचं हाथरसची जी घटना आपण बघितली, या घटनेवरून किंवा अनेक वेडेवाकडे चाळे करणारे जे बुवा बाबा आहेत, स्वामी, बापू, कापू, साध्वी, देव्या, ह्या इतक्या विचित्र असतात. 2-2 4-4 सिगरेट ओढणाऱ्या, कोणी तव्यावर बसणारा, फार विचित्र, <laughs> म्हणजे अगदी सभ्य समजल्या जाणाऱ्या लोकांना ज्याची चर्चाही करता येत नाही अशा पद्धतीचे हे बुवाबाबा असतात. काल परवा एक व्हिडिओ असा एक व्हायरल झाला, तो कदाचित जुना असेल, तो कुठला हेही आपल्याला माहिती नाही. एक वैदू, एक तरुण वैदू एका व्यक्तीच्या बेंबीवर एक विड्याचं खाण्याचं पान ठेवतो आणि ते हळूहळू हळू चोळत चोळत जातो आणि मग त्याच्यातून अचानक जंत किंवा किडे बाहेर पडायला लागतात. आणि दावा या व्हिडिओत असा करण्यात आला आहे की तुमच्या पोटामध्ये कितीही जुने जंत असो, कितीही खतरनाक जंत असो, ते अगदी 1-2 पैशाच्या 1 रुपयाच्या विड्याचं पान लावलं आणि त्याला सरसोचं तेल लावलं आणि ते चोळत चोळत हळूहळू मालिश केली एक 2-4 मिनटं की ते पोटातले सगळे किडे तुमच्या बेंबीच्या मार्गातून बाहेर पडायला लागतात. हा व्हिडिओ तुम्ही बघत असाल. या व्हिडिओमध्ये हा वैदू जो आहे तो वैदू अशाच एका तरुणाच्या पोटावर, बेंबीवर ते खाण्याचं पान, विड्याचं पान लावतो, त्याला सरसोचं तेल लावतो आणि हळूहळू चोळत जातो. आणि चोळता चोळता एक 6-7 मिनटाचा हा व्हिडिओ आहे आणि मग शेवटी शेवटच्या 1 मिनटात तुमच्या असं लक्षात येतं की चोळता चोळता त्याच्यातून किडे बाहेर पडायला लागतात. या व्हिडिओत आपल्याला ते दिसतात, म्हणजे किडे सदृश काही गोष्टी आपल्याला दिसतात, ते प्रत्यक्षात किडे हे माहीत नाही. त्यामुळे बदमाशी अशी असते की हा व्हिडिओ खरं तर त्या वैदूच्या प्रचाराप्रसारासाठी निर्माण केलेला आहे, तयार केलेला आहे. त्याच्यामुळे घर्षण एखाद्या आता त्याच्यावर सरसोचं तेलच लावलं काय तर तेही माहीत नाही, त्यावर काहीतरी असा पदार्थ लावलेला असेल की ज्या पदार्थानंतर पानाचं घर्षण केल्यानंतर पानाचे बारीकसे पापुद्रे जे आहेत ते थोडे बारीक बारीक होऊन पडताना दिसत आहेत. व्हिडिओ त्या किड्यांवर, किड्यासदृश पदार्थावर झूम केलेला दिसत नाही, कारण की ते मग ते किडे आहेत की नाही, ते जिवंत आहेत काय, वळवळत करतायत काय, ते कुठेही दिसत नाही. आता एक साधी गोष्ट आहे की खरोखर बेंबीतून जर किडे आणि ते कथित जंत बाहेर निघत असतील तर जंत कुठे असतात? माणसाच्या आतड्यामध्ये दडलेले असतात आणि खरंच बेंबीच्या मार्गातून ते जर बाहेर पडत असतील तर कोणत्याही कातडीला स्पर्श करून त्याला छिद्र पाडून जर बाहेर येत असतील ते, तर त्या बेंबीतून रक्त निघायला पाहिजे, तिथे जखम व्हायला पाहिजे, असं काहीही दिसत नाही. आणि त्या बेंबीत साचलेले नंतर, कारण पान त्याच्यावर तो लावतो, या बोटानी तो कलाकारी पण करू शकतो, काही त्याच्यात ढकलू पण शकतो, कारण की फसवणूकमुक्त स्थितीमध्ये काही हा व्हिडिओ काढलेला नाही. त्याच्यामुळे कधी आपल्याला बाहेर बेंबीवर झूम दिसतं तर कधी खाली ते किडेसदृश पदार्थ पडलेले आपल्याला दिसतात. त्याच्यामुळे हा चमत्कार जो आहे तो या चमत्काराचा भंडाफोड करताना ज्यांना ज्यांना हा व्हिडिओ आलेला असेल त्यांनी सरळ हे गणित आपल्या लक्षात यायला पाहिजे. आपण विज्ञानाचे विद्यार्थी आहोत आणि साधा हा तर्क आहे की <laughs> किडे जर जंत जर पोटाच्या बाहेर येत असतील तर काहीतरी जखम व्हायला पाहिजे, रक्त निघायला पाहिजे. आणि हे असं जर शक्य असतं तर हे साधी गोष्ट आहे की ज्यांना ज्यांना असे जंत झाले असतील, पोटात किडे झाले असतील, त्या माणसांनी अशाच पद्धतीचे मार्ग अवलंबले असते. त्याच्यामुळे हे बघा शेवटी ज्या पद्धतीने या व्हिडिओमध्ये दिसत आहेत की कसा तो बारीक किडे आणि मग बेंबीत साचलेले काही किडे असतील तर तो मी बघा कसं काढतो, या पद्धतीने तो काढण्याचा प्रयत्न करतो. असं मित्रांनो कधीही होत नाही. फसवणूकमुक्त स्थितीमध्ये हा व्हिडिओ काढलेला नाही, नेमका व्हिडिओ कुठला हेही आपल्याला माहीत नाही. त्याच्यामुळे असा व्हिडिओ तुमच्यासमोर आला तर निश्चित फसू नका, उलट तुमच्या मेंदूतला तर्क जागृत ठेवा. अनेक सामान्य कार्यकर्त्यांनी असा प्रश्न विचारला आणि चिंतित ते झाले तर समजू शकतो, परंतु अंधश्रद्धा निर्मूलन चळवळीचे काही कार्यकर्ते, काही विवेकी लोक, वैज्ञानिक दृष्टिकोन बाळगणारे काही तरुण, त्यांनीही जर असे प्रश्न केले की सर बघा प्रत्यक्ष आमच्यासमोर याच्यातून किडे पडत आहेत, मग कसं, हे जे हातचलाख्या ज्या असतात त्या अशाच पद्धतीने केल्या जातात. त्याच्यामुळे अशा हातचलाख्यांना अजिबात बळी पडू नका. हा चमत्कार नसून ही शुद्ध हातचलाखी आहे, हे कायमचं लक्षात ठेवा. हा व्हिडिओ आवडला असेल तर निश्चित रोखठोक या चॅनलला सबस्क्राईब करा आणि या व्हिडिओला लाईक आणि शेअरसुद्धा करा. नमस्कार.